आपल्या बाबतीत अशी एखादी घटना, एखादा प्रसंग हळवा की जो कायम मनात कोरून राहिला आणि तो काही केल्या आपल्यासोबतच जाईल तो प्रसंग, असं प्रत्येकाला होतं. तुमच्या आयुष्यात असा काही प्रसंग, घटना?
हे राजकारणामध्ये अनेक चढउतार अतुलजी येत राहतात, त्यामुळे राजकीय क्षेत्र हे अगोदर जेवढं स्थिर होतं तसं आता राहिलेलं नाही आहे. आणि तू मगाशी एक महत्त्वाचा प्रश्न मला विचारलात की सत्तेमध्ये असताना, सत्तेमध्ये नसताना.
हो हो,
आता आम्हाला मला मला व्यक्तिगत तुम्ही विचारलं तर हा हा विषय मी फार जवळून अनुभवला आहे.
बरोबर आहे.
एकोणीसशे हा पहिला अनुभव एकोणीसशे पंच्याहत्तरला आला.
हो, पंच्याहत्तर शहात्तरला.
एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरला शंकरराव चव्हाणांचा मुलगा हा मी कॉलेजला शाळेत मला काहीच अनुभव नाही यातला, आणि वडील पायउतारा झाले या मुख्यमंत्री पदावरून, हा पहिला अनुभव.
हो हो हो,
सत्ता असताना काय असतं, सत्ते सत्तेभोवती फिरणारं जे काही हा जग वेगळं असतं, आणि सत्ता गेल्यानंतर काय आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरला फार जवळून मी अनुभवलं, फार जवळून अनुभवलं.
जग वेगळं असतं. बरोबर.
नंतर शहाऐंशीला ते पुन्हा मुख्यमंत्री झाले, शहाऐंशी ते अठ्ठ्याऐंशी ते मुख्यमंत्री दुसऱ्यांदा झाले. त्यावेळेससुद्धा मला सेकंड टाईम काही वाटलं नाही. अठ्ठ्याऐंशीला त्या राजीनामा दिला, दुसऱ्या सकाळी देशाचे वित्तमंत्री झाले, राजीव गांधी पंतप्रधान होते.
हो
हा दुसरा अनुभव. नंतर मी स्वतः मुख्यमंत्री झालो दोन हजार आठमध्ये झालो, आणि नंतर दोन हजार दहामध्ये पुन्हा निवडणुकीत दोनदा झालो.
हो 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 हो,
तर जवळपास चार वेळा मुख्यमंत्रीपद घरात आलं आणि चार वेळाच गेलं, असं म्हणजे चार वेळा झालं आहे सगळं.
बर बरोबर आहे, बरोबर
तर हा घटनाक्रम जो आहे हा बराच काही शिकून गेला. त्यामुळे आता काही तसं वाटत नाही सत्ता आहे काय आणि नाही आहे काय, लोक कोण जवळ असतात, सत्तेच्या असताना कोण जवळ येईल आणि कोण लांब जाईल, हे अनुभव फार जवळून पाहिलेले आहेत.
आहे. खूप शिकवलंय त्या सगळ्या.
खूप शिकवलं आहे, खूप अनुभवातून आलेला आहे. येणारा माणूस कशासाठी येतोय हे बघितल्यावर सांगू शकतो काय आहे ते. त्यामुळे आता तसं काही फारसं वाटत नाही, परंतु स्तर फार घसरला आहे, फार व्यक्तिगत पातळीवर सगळं भरपूर गेलेलं आहे.
आता वाटत नाही त्याचं.
हे वाईट वाटतं. एकेका असं आहे की राजकारणामध्ये एखाद्या आपल्या मित्राला किंवा एखाद्या सहकाराला घडवायला तीस तीस वर्ष जातात, आणि लोक एवढे हल्ली म्हणजे एखादा सिनेमा कपडे बदलल्यासारखं आज इकडे उद्या तिकडे परवा तिकडे, हे जे आहे ना, हे पाहिल्यानंतर वाईट वाटतं की हे आपण ज्या माणसावर प्रेम केलं, ज्या तीस पस्तीस वर्ष घडवलं, आणि या तीस वर्षांचा माणूस झटकून इकडून तिकडून तिकडे गेला, तिकडून तिकडे गेला, आणि तोच माणूस विरोधात बोलतो आज.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे थोडंसं माणसा मनाला पटत नाही. हे कसं आहे की राजकीय स्वार्थापोटी जे काय घडतंय, माणसं व्यक्तिसम असतात ना, अनेक लोक, प्रत्येकाला राजकीय भवितव्य आवश्यक असतं, कोणी ह्या तक्रार नाही आहे, पण आज तुम्ही असताना तुमच्या जवळचा म्हणून तो फायदा घेतात आणि मग विरोधी घेऊन ते तोच फायदा पुन्हा घेतात की बा मी यांचा विरोधक म्हणून मला मदत करा किंवा मी त्यांचा विरोधक आहे एकमेव.
पटत नाही. बरोबर बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे. पुन्हा घेतात, बरोबर.
हा जो काही प्रक्रिया आहे हे वाईट खंतेची वाटते की ज्या माणसांना घडवण्यात हां जे आधी आपण शिकून गेलो, आता काय त्याच्यामुळे आता त्याचा परिणाम होतोय की जो बिचारा खरंच आपल्याशी जोडलेला आहे त्या माणसाला कधी कधी आपण त्याच्याबद्दल फारसा विचार करत नाही.
ते ह्या सत्ता असण्या नसण्याने सगळं शिकवलंय ते. बर बरोबर. आता काय वाटत नाही त्याचं.
आपला अनुभव एवढे वाईट आलेले आहेत आपल्या आयुष्यामध्ये, चांगले आलेत, पण ही दोन्ही मिश्रण जे पाहिलेलं आहे त्यामुळे या क्षेत्रामध्ये खरा मित्र कोण हे समजत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
ही गोष्ट आहे.